हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी कोथिंबीर पासून एक वेगळा पदार्थ बनवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. मी मार्केटमधून कोथिंबीर आणली, कोथिंबीर चांगली स्वच्छ साफ करून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, कटिंग करून घेतली आणि डब्यामध्ये भरून घेतली. कोथिंबीर चांगली साफ करून डब्यात धुवून भरून झाली. त्यामध्ये मी घेतलेला मसाला घेतला आहे, मीठ, लाल मसाला, काळा मसाला, धना पावडर, जिरा पावडर सगळं मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि कोथिंबीरमध्ये टाकते. इथं कोथिंबीरमध्ये मी सगळं टाकून देते, चण्याचं पीठ पण टाकते आणि मिश्रणाचा व्यवस्थित गोळा तयार करून घेते. सगळं व्यवस्थित टाकून थोडंसं पाहिजे तसं पाणी टाकून मी व्यवस्थित पीठ मळून घेते. पीठ एकदम मीडियम मळायचं, एकदम घट्ट पण नाही आणि एकदम पातळ पण नाही. थोडंसं घट्ट वाटतं, मी वरून थोडंसं अजून पाणी टाकून घेते. व्यवस्थित गोळा मी बनवून घेतला आहे आणि आता मी गॅसवरती कढई तापायला ठेवली आणि त्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे आणि चाळणीमध्ये ते पीठ व्यवस्थित टाकून घेतले आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घेतले. 15 ते 20 मिनटं मी त्याला वाफ देऊन घेणार आहे. तर 15-20 मिनटं आपले झालेले आहे, त्याला चांगली वाफ देऊन घेतलेली आहे आणि ते व्यवस्थित शिजलेलं आहे. आता मी त्याच्या वड्या पाडून घेते. त्याच्या मी व्यवस्थित अशा वड्या पाडून घेतल्या आणि आता मी तवा तापायला ठेवते आणि ते व्यवस्थित खरपूस अशा भाजून घेते. इथे मी तवा तापायला ठेवला आहे आणि तेल टाकून वड्या व्यवस्थित अशा मस्त फ्राय करून घेते आणि एकदम असे छान अशा कोथिंबीरीच्या वड्या आपल्या तयार झाल्या आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.